हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कुर्तीसोबत अनेक जणी या Leggins घालतात, पण कुर्तीसोबत Leggins घालणं ही खूपच जास्त ओल्ड फॅशन झालेली आहे आणि कुर्तीसोबत Leggins घालणं हे खूपच कॉमन झालेलं आहे. तर आपण कुर्तीसोबत Leggins ऐवजी इतर काही पर्याय आपण ट्राय केले तर आपला लुक हा स्टायलिश आणि मॉडर्न दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर आपण कुर्तीसोबत Leggins ऐवजी कोणकोणत्या पॅन्ट्स हे ट्राय करू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मध्ये नंबर वन स्ट्रेट पॅन्ट. कुर्तीसोबत स्ट्रेट पॅन्ट घालणं हा एक बेस्ट ऑप्शन आहे. या पॅन्ट्स घालण्यासाठी कम्फर्टेबल आणि दिसायलाही स्टायलिश वाटतात. सध्या बऱ्याच जणी ह्या ऑफिस वेअरसाठी स्ट्रेट पॅन्ट वापरतात. आता स्ट्रेट पॅन्ट मध्ये एक ट्राउझरचा प्रकार सुद्धा मोडतो. तुम्हाला रिच लुक हवा असेल तर तुम्ही कुर्तीसोबत ट्राउझर सुद्धा ट्राय करू शकता, यानेही तुम्हाला एक क्लासी लुक मिळतो. बऱ्याच कुर्तीसोबत मॅच होतील असे ट्राउझर मध्ये ब्लॅक, पिंक, रेड, व्हाईट अशा प्रकारचे जे कलर आहे ते तुमच्या वॉर्डरोब मध्ये नक्कीच असायला हवे. या ट्राउझर तुम्ही कुर्ती सोबतच नव्हे तर टॉप, शर्ट सोबत सुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारच्या ट्राउझर तुमच्याकडे असायलाच हव्या, त्यामुळे तुमचा लुक हा स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह आणि एक क्लासी लुक मिळण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. नंबर टू आहे पलाझो पॅन्ट. आपण बऱ्याचदा याला प्लाझो पॅन्ट म्हणतो, बट याचं खरं प्रोनाऊन्सिएशन पलाझो आहे. प्लाझो पॅन्ट या कुर्तीसोबत खूपच रिच आणि आकर्षक दिसतात. प्लाझो पॅन्ट ह्या स्ट्रेट कुर्ती, एलाइन कुर्ती यासोबत तर खूपच आकर्षक लुक देतात. सध्या तर मार्केटमध्ये प्लाझो सेट हा खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही प्लाझो सेट किंवा प्लाझो पॅन्ट सोबत बरेचसे असे लुक तयार करू शकता. आता जसं की फंक्शनल वेअरसाठी अशा प्रकारचे कुर्ती प्लाझो सेट तुम्ही वापरू शकता. ऑफिस वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी तुम्ही अशा प्रकारचे प्लाझो वापरू शकता किंवा प्लाझो सेट ही वापरू शकता. त्यामध्ये तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. नंबर थ्री आहे धोती पॅन्ट. युनिक पण ट्रॅडिशनल लुकसाठी तुम्ही धोती पॅन्ट ही देखील ट्राय करू शकता. धोती पॅन्टमध्ये कम्फर्टेबल आणि ट्रॅडिशनल असे दोन्हीही लुक तुम्हाला मिळतात. कम्फर्टेबल आणि ट्रॅडिशनल साठी धोती पॅन्ट हा एक बेस्ट ऑप्शन आहे. धोती पॅन्टमध्ये मार्केटमध्ये बरेचशा वेगवेगळ्या धोती पॅन्टचे पॅटर्न हे पाहायला मिळतात. आता तुम्हाला जर कम्फर्ट आणि ट्रॅडिशनल हे एकाच वेळेस हवे असतील तर धोती पॅन्ट ही तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. धोती पॅन्ट ही अशी आहे ही कुठल्याही स्पेशल प्रोग्रामसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी कुठेही तुम्ही वेअर करू शकता. यामध्ये तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल.
फंक्शनल वेअरमध्ये ही धोती पॅन्ट तुम्ही नक्की वापरू शकता. धोती पॅन्टमध्ये तुमचा लुक खूपच क्लासी दिसेल. नंबर फोर आहे सिगरेट पॅन्ट. आता या सिगारेट पॅन्टच्या खालच्या बाजूला जो कट असतो त्यामुळे या सिगारेट पॅन्टला एक आकर्षक लुक येतो. जेव्हा तुम्ही कुर्तीसोबत सिगरेट पॅन्ट घालता तेव्हा तुम्हाला एक स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. तर सिगरेट पॅन्ट देखील तुमच्याकडे अशा ज्या प्रत्येक कुर्तीवर मॅच होतील अशा प्रकारच्या ब्लॅक, पिंक किंवा ग्रे किंवा व्हाईट अशा प्रकारच्या सिगरेट पॅन्ट देखील तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुम्ही ॲड करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही कुर्तीसोबत स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही ही सिगारेट पॅन्ट नक्की ट्राय करू शकता. Number five, kurti with flare skirt. सध्या कुर्ती विथ फ्लेअर स्कर्ट हे देखील खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही कुर्ती विथ फ्लेअर स्कर्ट हेही तुम्ही ट्राय करू शकता आणि एक फंक्शनल लुक मिळवू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे फ्लेअर स्कर्ट हे आजकाल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही यावरती छान अशी कुर्ती वेअर करू शकता. फ्लेअर स्कर्ट सोबत तुम्ही छान अशा फंक्शनल आणि ट्रेडिशनल लुक क्रिएट करू शकता. अशा प्रकारे कुर्तीवरती तेच तेच पॅटर्न किंवा तेच तेच Leggins घालण्याऐवजी तुम्ही जर अशा प्रकारचे बॉटम वेअर ट्राय केले तर तुमचा लुक हा ट्रेंडी, फॅशनेबल आणि स्टायलिश नक्कीच दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बॉटम वेअर्स मी तुम्हाला सजेस्ट केले आहेत ते तुम्ही नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.